गेल्या 35 वर्षात दादांचं काम बघून लोकांच्या प्रत्येकाच्या मनात एक भावना आहे की मुलगा सुद्धा दादांसारखंच काम करणार आहे.
आत्ताचं चित्र फार वेगळं आहे.
आम्ही बबन दादा, बबन दादाला कोणी जीव धरत आम्ही सोडणार नाही.
बर बर.
ते काम आमचे केलेले आहे. आम्हाला पेन्शन चालू केली.
पेन्शन?
हो, बाया माणसाला अर्ध तिकीट दिले.
बर.
मग याच्याकरता आम्ही त्यांना सोडणार नाही.
लाडकी बहीण योजना आणली, पाण्याचे जलसाधनांचे काम झाले, फुकट धान्य मिळते.
बबन दादाच का बरं?
आमचे काम केले त्यांनी.
कोणते काम केले?
आमचं मंदिराचं काम केलंय, रोडचं काम चालू आहे.
पाचपुते, नागवडे.
नागवडे, बोला.
हे चारीची बी एक विशिष्ट वोट बँक आहे.
विशिष्ट वोट बँक.
थोडीफार कमी जास्त प्रमाणात ह्या सगळ्यांची वोट बँक आहे.
तुमच्या इकडं काय विकास केलाय सध्या यांनी?
आता सध्याला 2 कोटीचा रस्ता चालू आहे.
बर.
मंदिराला 10 लाख रुपये दिले.
आणि याच्यामुळं ही लढत अतिशय चुरशीची होणार आहे. आणि या लढतीमध्ये कोण जिंकल आणि कोण हरल, एकच जिंकणार आहे, तीन हरणार आहे.
मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त निधी ज्येष्ठ aamdar दादा असल्यामुळं मंत्री नसताना सुद्धा 3 तालुक्याला जेवढा निधी येतो तेवढा.
तुमच्या मतदारसंघामध्ये सध्या मतदार बंधू कसं चित्र रंगू राहिलेत?
आता सगळ्या मतदारांच्या डोक्यात एकच आहे.
काय डोक्यात आहे?
की विक्रमदादा पाचपुतेला एकदा aamdar करायचे. गेल्या 35 वर्षात दादांचं काम बघून लोकांच्या प्रत्येकाच्या मनात एक भावना आहे की मुलगा सुद्धा दादांसारखंच काम करणार आहे. दादा आजारी असल्यामुळं 4-5 वर्ष त्याला दादांचा निधी वापरता आला, आणता आला, त्याच्यामुळं श्रीगोंद्याचा विकास झालेला आहे. आणि पुढचे 5 वर्ष दिल्यानंतर निश्चितपणाने श्रीगोंदा शहराचं, श्रीगोंदा तालुक्याचं चित्र बदलल्याशिवाय राहणार नाही, ही प्रत्येक मतदाराच्या मनात ही भावना आहे.
आपापल्या अधिकारानुसार पैसे काढायला येतात, ज्याच्या त्याच्या पद्धतीने खर्चाला येतात, त्यामुळे चांगला प्रतिसाद आहे, चांगलं.
तुमच्या मतदारसंघात aamdar कोण होईल?
हे विकी दादा.
फक्त विकी दादा.
तुम्हाला काय वाटतं कोण aamdar होईल?
दादा.
विकी दादा.
का बरं असं वाटतंय?
आता भावी aamdar चांगला, कुणालाही वाटतं की नवीन काहीतरी घडावं म्हणून विकी दादाच पाहिजे.
का वाटतं की तुम्हाला विकी aamdar होतील?
ते युवा नेते चांगलंच काम करणार.
त्यांच्या वडील पहिले aamdar होते,
हो, त्यांनी भरपूर कामं केलेले आहेत.
काय कामं केले?
त्याच्या मागे हे पण युवा नेते चांगलेच कामं करणार.
काय बाबा, तुम्ही अनेक निवडणुका पाहिल्यात, तुम्हाला या निवडणुकीत कोण aamdar होईल असं अंदाज यायला लागलाय?
आतापर्यंतच्या ज्या 7-8 निवडणुकीमध्ये दादांनी विजय मिळवला आणि आत्ताचं चित्र फार वेगळं आहे.
मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त निधी ज्येष्ठ aamdar दादा असल्यामुळं मंत्री नसताना सुद्धा 3 तालुक्याला जेवढा निधी येतो तेवढा प्रत्येक स्तरापर्यंत निधी पोहोचण्याचं काम दादांनी केलेलं आहे. आणि त्या राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या मतामध्ये विभाजन आहे, ते जे विरोधातलं मतदान आहे त्यातच आज 15-16 लोक उभी आहेत. काही झालं तर विकी दादा हा पाचपुते साहेबांचा मुलगा असल्यामुळं आणि 2.5 वर्ष त्याने कामकाज दादा आजारी असताना पूर्ण कामकाजाचा अनुभव आहे. प्रचंड बहुमताने विकी दादाच निवडून येतील.
बाकीचे उमेदवार येणार नाही असं तुम्हाला काय वाटतंय?
आता दादांच्याकडे जे कार्यकर्ते आहेत, आता मी जर माझं सांगायचं केलं तर माझी एक पिढी अधिक माझ्या मुलांची पिढी दादा बरोबरच आहे. दादांकडे एकदा त्यांच्या बरोबर कार्यकर्ता तयार झाला की तो त्यांना सोडितच नाही. आणि दादांचं प्रत्येक वरच्या थरापासून तर शेवटच्या स्तरापर्यंत कुठल्याही प्रकारचं काम असो, त्यांच्या वस्तीवर कुठल्याही प्रकारचा माणूस गेला, कोणत्याही पक्षाचा माणूस गेला, त्याचं काम त्यांनी मार्गी लावायचं केलेलं आहे. आणि जेवल्याशिवाय किंवा चहा पाणी केल्याशिवाय ते प्रत्येक नागरिकांना माघारी पाठवत नाही, त्याचं काम करतात. म्हणून विकीदादा हाच उमेदवार आणि शिक्षणाला उच्च शिक्षित येते सगळ्या उमेदवारापेक्षा, त्यामुळे विकीदादा हेच निवडून येते.
या मतदारसंघामध्ये जे 4 उमेदवार आहेत,
जगताप, शेलार,
पाचपुते, नागवडे, हा, या चारीची बी एक विशिष्ट वोट बँक आहे.
नागवडे, बोला. विशिष्ट वोट बँक
थोडीफार कमी जास्त प्रमाणात ह्या सगळ्यांची वोट बँक आहे आणि याच्यामुळं ही लढत अतिशय चुरशीची होणार आहे. आणि या लढतीमध्ये कोण जिंकल आणि कोण हरल, एकच जिंकणार आहे, 3 हरणार आहे. हे तर खरं आहे.
15, 15, 16 उमेदवार आहेत सगळे.
नाही, 16चा विषय सोडून द्या. रेसमध्ये कोण आहे? ही 4च उमेदवार आहेत. त्याच्यामुळे चुरस ही अतिशय महाराष्ट्राची लक्षवेधी लढत हीच आहे श्रीगोंदा नगर. हा, आणि चारही उमेदवार प्रत्येकाची सेपरेट वोट बँक आहे आणि त्याच्यामुळे कुणाला
काही काही मतदार म्हणतात इथं चांगले पॅटर्न होऊ शकतो, होऊ शकतो का?
सांगली पॅटर्नची शक्यता नाकारता येत नाही.
नाकारता येत नाही. बाबा, तुमच्या मतदारसंघामध्ये बहुरंगी लढत होणार आहे, कुणी बंडखोरी केली, कुणी अपक्ष उभा राहिले, तर काय चित्र आहे सध्या तुमच्या?
नाही, आम्ही भाजपकडचे आहेत सगळेच. आम्ही कुणी असलं तरी आम्ही एकच करणार आहे फक्त. आम्ही भाजपकडेच मतदान करणार आहे. आम्ही पहिल्यापासून भाजपचीच आहेत, त्यामुळे आम्ही भाजपकडेच मतदान करतो.
काय सध्या योजना वगैरे भाजपचं बरं आहे का सध्या?
हा, योजना सगळ्या चांगल्या आहेत, लोकांना बी आहेत. आता आम्हाला काही नाही असलं तरी नसलं तरी आम्हाला त्याची काय अपेक्षा नाही. आम्हाला कोणची योजना भेटली पण नाही, आम्हाला नको बी ती.
बाबा, तुमचं काय मत आहे सध्या मतदारसंघात भरपूर उमेदवार आहेत तुमच्या?
आम्ही बबन दादा, बबन दादाला कोणी जीव धरत आम्ही सोडणार नाही.
बर बर. का बरं तसं?
ते काम आमचे केलेले आहे. आम्हाला पेन्शन चालू केली.
पेन्शन?
हो.
बर.
अजून लाडक्या बहिणीला पैसे येते.
हा.
मुलीला बाया माणसाला अर्ध तिकीट गेले.
बर.
मग याच्याकरता आम्ही त्यांना सोडणार नाही.
बर, पण आता तर महाविकास आघाडीने जाहीरनाम्यात सांगितलं की आम्ही महिलांना 3000 रुपये देणार आणि महायुती सरकार म्हणजे भाजपने सांगितलं की आम्ही 2100 रुपये देणार.
हा. हा.
आता काय करायचं मग?
घ्यायचे. काम, त्यांचं काम करायचं, घ्यायचं, काम करून घ्यायचे.
घ्यायचे. पण सर, पण महाविकास आघाडीने सांगितलं 3000 रुपये देणार. नेमकं तुम्ही आता काय करणार? निर्णय काय घेणार?
हा. हा.
निर्णय काय घेणार मग आता?
काय आता?
जे 2100 रुपये देणार त्यांना देणार मत का जे 3000 रुपये देणार त्यांना?
आले तर घ्यायचे, नाही आले तरी काय, पण याला सोडायचे नाही.
कोणाला नाही सोडायचं?
भाजप.
भाजपला.
हो.
बर. बाबा, तुमच्या मतदारसंघात नवखे चेहरे, जुने चेहरे, अनुभवी चेहरे असं चित्र आहे, तर तुमच्या मनामध्ये सध्या कसं काय चाललंय चित्र?
आमच्या मनामध्ये चाललंय बबन दादाजी.
बबन दादाच का बरं?
आमचे काम केले त्यांनी.
कोणते काम केले?
आमचं मंदिराचं काम केलंय, रोडचं काम चालू आहे, बरेच काम करतील.
आणि जे विरोधी उमेदवार आहेत, माजी aamdar आहेत राहुल जगताप, नागवडे आहेत, अण्णा शेलार आहेत, यांनी काही तुमचे काम केले का नाही?
आम्हाला काय अजून काही केलंच नाही.
तुम्ही कोणत्या गावचे?
आगडगावचे.
आगडगावचे.
हो.
रतडगाव, आगडगाव का? रतडगाव आगडगावचे. हा, भरपूर लांबून आलेले आहेत.
हा.
तुमच्या इकडं काय विकास केलाय सध्या यांनी?
आता सध्याला 2 कोटीचा रस्ता चालू आहे.
बर.
मंदिराला 10 लाख रुपये दिले.
बर.
पहिले 10-12 लाखाचे काम केलेली.
बर.
भरपूर काम केलेली.
मग तुमचं मत हे आता पक्ष पाहून देणार का व्यक्ती पाहून देणार का कसं?
नाही, बबनराव पाचपुत्यालाच मतदान करणार.
बर.
30 गाड्या घेऊन आम्ही श्रीगोंद्यात आलो.
हा. हा, 30 गाड्या आहेत आमच्या.
बर. जे माजी aamdar होते राहुल जगताप यांची कामगिरी तुम्हाला कशी वाटली?
हे काहीच नाही आम्हाला, यांची कामगिरी चांगली वाटली.
तुमच्याकडे काही विकासाचा लाभ वगैरे भेटला का नाही?
काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
बर. सध्या तुमच्या मतदारसंघात बहुरंगी लढत होत आहे, चित्र कसं असणार आहे मतदारसंघामध्ये?
ते तर बीजेपीच्या बाजूने चांगलं.
का बरं?
आतापर्यंत काम केले, समजा
हा.
मंदिराचं काम केलं, लाडकी बहीण योजना आणली, अनेक पाण्याचे जलसाधारणचे कामं झाली, फुकट धान्य मिळते.
हा. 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 तुमच्या मतदारसंघात लढत एक सरळ सरळ होईल का एकदम चौरंगी बहुरंगी होईल?
नाही, चौरंगी लढत होणार आहे, पण आता लढत जे बीजेपीचे उमेदवार आहेत विक्रमदादा पाचपुते यांच्याशी लढत म्हणजे तुलना होऊ शकत नाही यांची, कारण यांनी या तालुक्यामध्ये खूप चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे, खूप मोठा निधी आणलेला आहे आणि हा निधी आणत असताना त्यांनी रस्त्याची कामं की श्रीगोंद्याचं एक स्वप्न साकार केलेलं आहे की हायवे रोड या ठिकाणी आणलेला आहे. तसेच अनेक वर्षाचा जो जलसंधारणचा प्रश्न होता तो प्रश्न यांनी सोडलेला आहे. कारण पूर्वी बंधाऱ्याला महाविकास आघाडीच्या काळामध्ये काँग्रेसच्या काळामध्ये फक्त 12 लाख रुपयापर्यंत निधी होता, परंतु शेतकऱ्यांची सुधारणा व्हावी, त्यांचा आर्थिक बाजू भक्कम व्हावी यासाठी खरोखरच या सरकारने 50 लाख रुपयापर्यंतचा निधी बंधाऱ्याला दिलेला आहे. आणि या तालुक्यामध्ये अनेक बंधारे पाचपुते दादांनी या नदीवरती केलेले आहेत आणि शेतकऱ्यांना सुजलाम सुफलाम केलेला आहे. तसेच या ठिकाणी गावोगावी शेत रस्ते केलेले आहेत, शिवरस्ते केलेले आहेत, तसेच बंधारे दिलेले आहेत.
तुमच्या मतदारसंघात महाविकास आघाडीचे जे माजी aamdar आहेत त्यांनी बंडखोरी करत उमेदवारी केलेली आहे, त्याचा फायदा तुम्हाला, तुमच्या जो उमेदवार आहे त्यांना फायदा होऊ शकतो का?
आणि निश्चित फायदा होणार आहे.
बर. एक नंबरचे मत आणि दोन नंबरचे मत या मतदारसंघात कोणाला मिळू शकतात?
एक नंबरचे मत ही कमळाला विक्रमसिंह पाचपुत्याला मिळणार आहे.
माणसाला बोलते राव. एक एक मिनिट. हा.
एक नंबरचं मत हे मतदान हे कमळाच्या चिन्हावरती होणार आहे, विक्रमसिंह पाचपुत्यांनाच होणार आहे.
दोन नंबर. दोन नंबर.
दोन नंबरचे मत या ठिकाणी माजी aamdar राहुलदादा जगताप यांना होते.
ओके. हो, एक.